पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ, काय आहे कारण, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील एक कोटी अडुसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. तर दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जुलैपर्यंत केवळ अकरा लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांनीच विमा घेतल्याची माहिती समोर आली आहे. परिणामी त्र्याण्णव टक्के घट नोंदवण्यात आली आहे. राज्य शासनाने एक रुपयात एका रुपयात पीक विमा योजना मोठ्या गाजावाजात सुरू केली होती. मात्र यंदा बदललेल्या अटीमुळे शेतकऱ्यांनीच पीक विम्याला नकार दिला आहे. शेतकऱ्यांना संरक्षण देणाऱ्या पंतप्रधान पीक विमा योजनेबाबत यंदा शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी दिसून आली आहे. मागील हंगामात केवळ एका रुपयात विमा मिळत असल्याने मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी त्यात सहभाग नोंदवला होता. मात्र यंदा शासनाने विमा भरपाईसंबंधीचे नियम कठोर केले असून त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या सहभागावर झाला आहे. दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील एक कोटी अडुसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. तर दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जुलैपर्यंत केवळ अकरा लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांनीच विमा घेतल्याची माहिती समोर आली आहे. परिणामी त्र्याण्णव टक्के घट नोंदवण्यात आली आहे. पीकवाढीच्या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट, पूरपरिस्थिती झाल्यास किंवा कीड रोगामुळे नुकसान झाल्यास, तसेच पीक काढणीनंतर मोठा पाऊस किंवा गारपीट झाली तर आधी नुकसान भरपाई मिळत होती. आता हे सर्व कव्हर काढून टाकण्यात आले आहे. त्यामुळे आता नुकसान भरपाई फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित असणार आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की या नवीन प्रयोगामुळे पीक विमा मिळणे कठीण आहे. त्यामुळे पीक विमा काढताना नवीन अटी शेतकऱ्यांना परवडणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवली आहे. शासनाने यंदा विमा भरपाईसाठीचे तीन महत्त्वाचे ट्रिगर रद्द केले आहेत. त्याचा मोठा परिणाम पाहायला मिळत आहे.